त्याच्यात एक सूरज मुंडे म्हणून आहे पोरग, त्याचं नाव वापस घ्या म्हणते, तर त्याचं लग्न या परवा दिवशी.
हां. त्याचं लग्न असेल पण आमचं पोरग मेलं असतं ना म्हणा, तुझं ते लग्न होईल पण मग आमचं लेकरू मारतो का म्हणा.
हा तिथे मग तेच म्हणलं त्याला, त्या त्या ठिकाणी तुम्ही विचार करा म्हणलं, आमचं पोरग असतं तर तुम्ही सोडलं असतं का?
हां, कुठे आहेत तुम्ही? हॉस्पिटलला आहेत का?
हो, हॉस्पिटललाच आहे.
आणि ते काय कशामुळे त्यांनी हे केलं, काय नेमकं कारण? हां.
तिथे सप्त्याच्या पंक्तीला गेला होता जेवायला.
हां, हां, हां.
हा, तिथं हे त्याच्या नजरेस पडला. मग हा तो जलालपूरचाच आहे म्हणून त्यानं अडविलं एक 2 किलोमीटरवर येत्या वेळेस आपल्या गावाकडे.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर त्याला मारहाण की उचलून नेलं एक तिथून 5 किलोमीटरच्या झाडीमध्ये तिकडं.
हां, हां.
आणि तिथं बेदम 20-25 जणांना एक बेदम मारहाण केली त्याला.
म्हणजे या एवढी समजा हिंमत झाली की माणसं मारायचं काम सुरू केलं यांनी.
हा, नाही नाही, ते जीवच मारणार होते. तिथं आपले पाहुण्याचं एक लग्न होतं तिथं काळे, त्या रत्नेश्वरच्या टेकडीवर मंगल कार्यालय, तिथं लग्न होतं.
हां, हां, हां. हां. हां.
तर त्याला ते आरडायला आवाज गेला त्या मुलाचा, कोणाला काय झालंय म्हणून ते बघाय गेले तिथं.
हं, हं.
तर त्याच्यानंतर हे मारू लागले त्याला, कत्त्या काढल्या होत्या म्हणून त्यानं.
हं. बाप!
पुन्हा हे ना 5, 7, 8 जण गेले आणि त्याला पळवून लावलं तिथून पोरायला, नाही तर त्याला जीव मारणार होते ते.
काय कमाल झाली हो या लोकांना, म्हणजे उगाच गरीब लेकरायला समजा आता
भीती भीती राहिलीच नाही बाहेर त्याला.
कायदा नाही, पुन्हा केस पण घेत नव्हते बहुतेक.
अहो, केस घेत नव्हते. व्हिडिओ ज्यावेळेस व्हायरल झाला त्याच्यानंतर ते ते प्रशासन आले.
हां.
आधी म्हणले आम्हाला ग्रामीणला करा, पुन्हा म्हणाले शहरला करा, पुन्हा ते म्हणलं बाकीचे केस कुठं बी करता येईना, आधी मेडिकलला द्या म्हणलं.
हां, हां.
पुन्हा मेडिकल घेतलं द्यायच्या कोणा आणि सिव्हिलला आलो पुन्हा.
अच्छा.
हा,
पुन्हा काही गावात येऊन काही धमक्या वगैरे काही दिल्यात, काही झाले काय?
नाही नाही नाही, काही नाही काही नाही.
म्हणजे असं मला कळालं की परत त्यांनी समजा गावात येऊन केस मागे घ्या असं काहीतरी समजा.
नाही आले होते ते लोक, एक नाव मापस घ्या म्हणाय, त्या पोराचं लग्न आहे म्हणते तर.
कोणत्या?
त्याच्यात एक सूरज मुंडे म्हणून आहे पोरग, त्याचं नाव वापस घ्या म्हणते, तर त्याचं लग्न आहे परवा दिवशी.
हां. त्याचं लग्न असेल पण आमचं पोरग मेलं असतं ना म्हणा, तुझं ते लग्न होईल पण मग आमचं लेकरू मारतो का म्हणा.
हा तिथे मग तेच म्हणलं त्याला, त्या त्या ठिकाणी तुम्ही विचार करा म्हणलं, आमचं पोरग असतं तर तुम्ही सोडलं असतं का?
हां. आणि इतकी तुमची दादागिरी झाली म्हणा, तुम्हाला माणसं मारायची इतकी अक्कल त्याच्या घाण ठेवली तुम्ही.
हा,
आणि ह्या लहान लहान लेकरायला तुम्ही गुंड बनवून तुमचं पोराचं लग्न आलंय आणि हे आलंय ते सांगायलात म्हणा.
हो
खाऊ द्या ना जेलची हवा म्हणा तुम्हाला. आणि तुमच्याच लेकराला जर असं कोणी मारलं असतं तर तुम्ही आज आम्हाला ठेवलं नसतं.
हो ना, ते सोडलं असतं का त्यानं?
घरात येऊन मारलं असतं म्हणा तुम्ही आमच्या.
अहो, घर फुकून दिलं असतं आपलं ते यायनं.
एवढी दहशत द्यायचे, घर फुकून दिलं असतं आपलं त्यानं.
काय एवढं समजा बेकार हे करून आणि ते आता
हो, पुन्हा वरी तोंड घेऊन आले तिथं, आमच्या पोराचं नाव घ्या म्हणा वापस.
म्हणजे किती दादागिरी झाली त्यांची.
हो, 3-4 गाड्या भरून घेऊन आले तिथे माणसं. आणि आपल्या गावामध्ये फक्त 4च घर आहेत.
नाही काय घाबरू नका, काय नाही, महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, आम्ही कंटिन्यू तुमच्या सोबत आहेत.
हा. हो,
आणि काही जरी वाटलं तर आम्ही दादा बी येतीलच काही दिवसात, पाटील बी तिकडे, आम्ही पण येऊ.
आता गंगाधर नाना येईलेत बोलले मला एक अर्ध्या तासात.
हां हां बरं बरं, आम्ही पण येऊ.
हा.
काय काय तुम्ही म्हणजे ते काही असं घाबरू नका, काय नका.
हो हो
आणि महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, तसं काही सांगणार नाही. जे रिअल झालंय त्या गोष्टीला तुम्ही म्हणजे असं म्हणून तर मग उद्या कोणालाही मारता ना तुम्ही. आमचे घर 4 आहेत, 2 आहेत.
हो ना.
परत अहो एक विचार केला, काही काही गावामध्ये त्यांचे घर 2-4 आहेत, तरी आपण सगळ्याला मिळून सगळा समाज आपण एकत्र हे करतो.
हो हो ना, आपली वृत्तीच नाही ना ती.
आणि तुम्ही मारायचं आणि धमकवायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी जर असतील आणि तुम्हीच आमच्या लेकराला मारा म्हणजे आमच्या लेकराला फिरू बी द्यायचं नाही तुम्ही ते हे गावाची गावं आम्हाला उठून लावायचे काम सुरू केले म्हणा तुम्ही मग.
हो हो, ते म्हणजे आमचं काही वाकडं होणार नाही ह्या उद्देशानं ते काही बी करायला मोकळे इथं.
नाही, नाही, त्यांच्या मागे त्यांना वाटत असेल त्यांचे नेते आहेत, हे आहेत, त्या सगळ्या गोष्टी.
इथं भया एकही कर्मचारी इथं मराठ्याचा नाही आहे.
हम्म.
इथं सगळे आंध्राचे कर्मचारी इथं.
अहो पण एक विचार करायची गोष्ट आहे, संविधानाच्या बाबतीत संविधानानं जर गेलं तर अहो तुम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय द्या ना.
हा. हम्म.
उगाच तुम्ही सर्वसामान्याच्या लेकराला जर मारहाण होत असेल त्याच्यावर प्रशासनही लक्ष देईन, सरकारही लक्ष देईन.
हा. हम्म.
ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल व्हायला त्यावेळेस तुम्ही केसेस घ्यायलात. संतोष अण्णाचंही तसंच झालं, हेही तसंच प्रकरण आतापर्यंत म्हणजे डबल किती म्हणजे मक्तेदारी झाली त्यांची.
हो. भया काल जो व्हिडिओ नसताना भेटला आपल्याला ते, तर एक गुन्हा देखील दाखल झाला नसता.
हम्म.
इतकी परिस्थिती बेकार आहे.
आणि व्हिडिओ कोणाकडून आला ते समजा
ते व्हिडिओ त्याच्या एका पोरानं आपल्या एका जलालपूरच्या काळेचा पाटविलचा व्हिडिओ.
म्हणजे याच्यासाठीच समजा धमकी हे समजा की आम्ही कसं मारतो कसं हे करतो, ते दुसरं काय समजा.
हा. दहशत. हा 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 हा. दादागिरी करण्यासाठी समजा.
हा,
आणि त्या पोराला सांगितलं होतं की तुला 2 दिवसात मारणार आहेत म्हणून.
त्या ज्याला व्हिडिओ पाठवला त्याला बी.
हा, त्याला.
वा.
आणि त्यानं मग मला व्हिडिओ टाकला ते.
हा हा.
त्याच्यानंतर मग मी चॅनलला वगैरे सगळ्यालाच व्हायरल करून टाकलं ते व्हिडिओ.
काही घाबरू नका, आम्ही कंटिन्यू तुमच्या सोबत आहेत.
हा.
बातम्या लावून धरायला असेल किंवा कोणत्याही बाबतीमध्ये आम्ही सोबत आहेत. तुम्ही महाराष्ट्रातल्या तुम्ही फक्त हाक द्या, माझा नंबर सेव्ह राहू द्या, कधी तुम्ही म्हणले तरी आम्ही समजा यायला हे आहेत.
हो हो, ठीक आहे, धन्यवाद भैया.
नाही नाही, काय काळजी. त्या भैयाची तब्येत कशी आहे आता?
हो, आहे व्यवस्थित आहे आता बोलायला.
बोलायला ना?
हो.
का डोळ्याला वगैरे मार काही लागलेलं ते कळालं तर त्याचं काही?
हा, डाव्या डोळ्याला आहे थोडा.
बरं बरं, काळजी घ्या, सगळे सोबत राहा घरचे बी.
हम्म. ते ना बघून असं मारलंच नाही ना, जिथं लागन तिथं डोसक्यात, पायात, तोंडावर.
नाही ढोरासारखं मारलंय हो, आपण इथं जनावराला काठी मारताना माणूस विचार करते.
हा. हो ना, बेदम मारलंय त्यानं.
ते बघतानाच मला तर व्हिडिओज बघू वाटला नाही. ते मी उगाच थोडं.
हम्म.